वाजता बघू शकता. सो गाईज, तर सो खूप पाऊस आलेला आहे आणि आता मस्त घरी जातोय पळत पळत. नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप खूप प्रेमबद्दल धन्यवाद आणि यापुढे पण तुम्ही सपोर्ट करत राहा, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. सो हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी आहे माझ्या निसर्गमय माझ्या गावामध्ये. आणि इकडे हा व्ह्यू बघू शकता, इकडे पूर्ण कान लावलेले आहेत या भरीवरती. आणि इकडे इकडे आपण भात लावणी केलेली आहे. इकडे बघू शकता हे भात लावणी केलेले आहे. तर मित्रांनो, इकडे रोजगार नाही म्हणून गावाकडे असताना रोजगार राहत नाही, तर आपण इकडे आंबा लागवड केलेली आहे. तर इकडे आंबा लागवड केलेली आहे मागच्या वर्षी आणि आत्ता आपण नवीन तिकडे करणार आहे. तर तुम्हाला दावतो या साईडला, या साईडला आता आपण परत नवीन आंबा लागवड करणार आहे. तर आपण म्हणजे कलम आंबे म्हणजे केशर केसर आंबे हे आपण लागवड करत आहे. तर ते पण आता लावणार आहे. आणि काही आपण खाण्यासाठी जांभूळ, फणस आणि रायवाळे आंबा वगैरे आपण लावत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण या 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 बांधाला आपण आंब्यांचे झाडे लावले आहेत आणि चिकू पण टाकले आहेत. हे चिकू टाकले नाही म्हणजे विषय काय आहे की मोहाचे झाडे, मोहाचे झाडालाच आपण कलम करणार आहे. तर मोहाचे मोहट्या राहतात ना, ते बांधाला पेरून दिलेले आहेत आणि काही दिवसांनी मोठे झाले की त्याला कलम करणार आणि काही मोहाची झाडे मोठे वाढवणार, म्हणजे जेणेकरून आपल्या भविष्यासाठी फायदा. आणि रायवाळे आंबे पण तुम्हाला काही दिवसांनी आमच्या परिसरात बघायला भेटतील, कारण इकडे पूर्ण आहे म्हणजे ज्या कोळी असतील त्या आपण टाकून दिलेल्या आहेत आणि नंतर मोठे झाले की मस्त. म्हणजे कलम आंबा असा असतो की हे फक्त दहा आणि पंधराच वर्ष राहतो, पण जो रायवाळे आंबा असतो ना तो खूप म्हणजे वर्षानुवर्ष टिकतो, दीडशे दोनशे तीनशे वर्ष टिकतो. तर त्याच्या त्याच्यासाठी आपण रायवाळे आंबा ते पण लावत आहे. सो फायनली तर आपले खड्डे खणून झालेले आहेत आणि बघू शकता. सो आज केले आंबा लागवड, तर इकडे बघू शकता अशा प्रकारचे केलेले आहेत. आत्ता खुट्टी लावायची तयारी आणि इकडे हे पहिले लावलेले आहेत मागच्या वर्षी. सो तर आंब्यासाठी बांबूचे खुट्टे तोडायला गेलो तर आम्हाला ही वास्त्याची भाजी सापडलेली आहे. वास्ता बघू शकता आणि हा पप्पूस आहे, आंबा बांधतोय. सो इकडे बांबू लावले आहे, बांबूचं बांबू तोडलं खुट्टे बनवण्यासाठी. हा पाणी आलं. सो ह्या बांबूचा आपण एक बांबू तोडला, त्याचे एवढे खुट्टे निघाले. आत्ता घेऊन चाललोय.
सो खूप पाऊस आलेला आहे आणि आता मस्त घरी जातोय पळत पळत. इकडून लय जोराचा ते कापाला लय जोराचा पाऊस जाऊ राहिला आणि मी चाललोय पळत. हे बहुत भारी. सो फायनल गाईज, तर ऊन तपलंय, आता पाऊस उघडलेला आहे आणि थोडेसे राहिलेत, बांबू राहिलेत. तर आता ते बांबू म्हणजे ते आंब्यांना कुट्टे टाईप करणार आहेत आणि बाकीचे लावलेले आहेत कुट्टे. सो गाईज, तर आंब्यांना दोऱ्या पण बांधून झालेले आहेत आणि आता बघू शकता इकडे हे आंबे इकडे. हे आंबाडीचं झाड आहे. आम्ही मस्त याची भाजी करतो, मस्त खायला खायला एकदम भारी लागते, मस्त एकदम वनस्पती भाजी. म्हणजे आम्ही अशा पेरत असतो आंबाडी आणि भाजीसाठी मग या या सीझनमध्ये आम्ही ही आंबाडीची भाजी खातो. सो सो गाईज, तर हे बघू शकता, ही वनस्पती आहे, याला म्हणतात चिरमुट्याचा फांगोटा. तुमच्याकडे काय म्हणतात मला काही माहीत नाही, पण मग हे वनस्पती अशी आहे की याला म्हणजे म्हणजे पाय सुजला किंवा हात सुजला तर हे याचे याने शेकलं की एकदम बरं वाटतं, म्हणजे ती सूज राहते ती नष्ट होते. तर भारी आहे ना ही वनस्पती, त्याला म्हणतात चिरमुटाचा फांगोटा. तर असेच आमच्या इकडं आदिवासी भागात खूप वनस्पती आहेत, पण जो राहतो, जो इकडे आदिवासी भागात माणूस राहतो त्यालाच त्या वनस्पती माहीत असतात. तर मला पण एक एक वनस्पती माहिती लागू राहिले. सो गाईज, तर हे वनस्पती बघू शकता. तर हे आहे हळद, म्हणजे हळदीचे खूप प्रकार राहतात, पण ही वनस्पती हळद आहे. तर या या हळदीला लागणीची हळद म्हणतात. तर ही आम्ही लावलेली आहे आणि बघू शकतो त्याचे पानं वगैरे असे आहेत. तर ही वनस्पती म्हणजे आम्ही लावतोच, कारण छोट्या छोट्या वनस्पती लावल्या म्हणजे आपल्यासाठी फायदेमंद असतात. तर खूपच भारी आहे ना. सो हे वरून गुड मॉर्निंग. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता मस्त चाललो आहे आमच्या वावरामध्ये, म्हणजे थोडं भातावरती खत टाकायचं आहे युरिया, तर चाललो आहे. आणि बघू शकता माझ्या डोक्यावरती एवढं वजन आहे, पण मी डोक्यावर नाही नेणार कारण गाडी आहे आमची. हां, तर या गाडीवरती घेऊन जाणार आहे. माझ्यासोबत आहे उमेश. हाय, आजीर आहे जरा, पण तरी त्याला घेऊन चाललो आहे. तर बघाच पुढे, बाय बाय.
मेरा ख्वाहिशों का शामियाना, ख्वाबों के जहां मेरे से निकला सा मेरा
काय बाबू,
बंदिशों के दायरे से
तर आमच्या गावचा लय ऑफरोडिंग रस्ता आहे, एवढं एवढं खतरनाक रस्ता आहे, तुम्ही बघू शकता.
सा मैं तो खामोश लहरों पे बहती हूँ, वो कश्ती जो ढूंढे है धुन मेरी, जैसे बारिश की बूंदों में चलती।
लय आता चाललोय मनीष आहे, आता चालले.
मैं हवा हूँ जो बूंदों से पूछे कि है कहाँ वो जहाँ जो हर ज़ुबां में हो नाम मेरे।
हर ज़ुबां में नाम मेरे. ये तो दिल की है वजह, चाहे जाने क्या भला, पर है जाने किन दिशाओं की है हवा.
आमच्या गावचा जिओचा टावर आहे, बघू शकता. म्हणजे
मैं तो खामोश लहरों पे बहती हूँ, वो कश्ती जो ढूंढे है धुन मेरी, जैसे बारिश की बूंदों में चलती मैं हवा हूँ जो बूंदों से
हा मग लवकर
राहुल फोनवर बोलतोय.
की है कहा
दोन पोऱ्या जरा कमी होत.
वो जहाँ जो
कुठं आला रे? हा, यस, कुठे जातो? सो आमच्या वावरात आलो आहे आता. हे भात बघू शकता, अशा प्रकारचं आहे.
हर ज़ुबां में हो नाम मेरे, हर ज़ुबां में नाम मेरे, मेरा ख्वाहिशों का शामियाना, ख्वाबों के जहाँ मेरे
सो फायनल गाईज, तर आता खत पेरून आलोय. आता मस्त जेवण करतोय. दुपारचे एक वाजलेत.
वाटाण्याचं कालवण.
वाटा नाही, वाटाणा खाणार.
निकला सा.
सो आत्ता दोन वाजलेत आणि आत्ता जाणार आहे मस्त हरसूलला. आज मंगळवार आहे ना म्हणून. आणि इकडे बघू शकता, हे हर घर तिरंगा, प्रत्येकाच्या घरी हा तिरंगा लागलेला आहे आजपासून, म्हणजे आजपासून तीन दिवस राहणार आहे हा तिरंगा. तर बघतच राहा व्हिडिओ. मित्रांनो, असेच आपले छोटे छोटे व्हिडिओ येत राहतील, तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मैं तो खामोश लहरों पे बहती हूँ, वो कश्ती जो ढूंढे है धुन मेरी, जैसे बारिश की बूंदों में चलती। मैं हवा हूँ जो बूंदों से पूछे कि है कहाँ वो जहाँ जो हर जुबां में हो नाम मेरे, हर जुबां में नाम मेरे।